भाजप फक्त आश्वासन देणारी पार्टी प्रणितिती शिंदेचा खोचक टोला आकाशात विमान घेट्या घालत होते चिमणी पाडल्याशिवाय ते विमान लँड होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्याची बसून सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी गाईगडबडीत पाडली चिमणी पाडून सात महिने झाले अद्याप विमान लँड झाले नाही चिमणी पाडल्याने हजारो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाली भाजपाचे लोक फक्त आश्वासन देतात काम काहीच करत नाहीत अशी टीका सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणित शिंदे यांनी केली प्रणित शिंदे आज अक्कलकोट तालुक्याचा गाव दौरा करत होत्या या दौऱ्यात प्रणिती शिंदे यांनी भाजपावर टीकेची झोड उठवली बेरोजगारी विमानतळ पाणी प्रश्न दुधाला मिळणारा कमी भाव शेतकऱ्याच्या समस्या या प्रश्नावरून प्रणितींनी भाजपा सरकारला धारेवर धरले प्रणिती यांनी सांगवी शिरवळ शिरवळवाडी वागदर्गी गोगाव खैराट भुरीकवटे किर किरणहाळी बोरगाव घोसळगाव सापळा समर्थनगर कडपगाव नावितगी आणि नागनसूर या गावांना भेटी दिल्या वागदरीचे जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेले श्री परमेश्वराची यात्रा सुरू आहे यावेळी प्रणित यांनी परमेश्वराचे दर्शन घेतले या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मैत्रे तालुका अध्यक्ष शंकर मैत्रे माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील जिल्हा कार्याध्यक्ष अशोकबाई बरोळगी माजी नगरसेवक सद्दाम शेरीकर शरद पवार शरद पवार राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नवाज कोरबू काँग्रेस महिला अध्यक्षा शीतलताई मैत्रे माजी सभापती प्रथमेश मैत्रे अध्यक्ष रईश टीनावाला शिवसेनेचे आनंद बुकानुरे राष्ट्रवादीचे नवाज कोरबू संचालक किराणा दसाडे सिद्धार्थ गायकवाड सायबू गायकवाड उद्योजक सामाजिक कार्यकर्ते रफिक मुल्ला माजी सरपंच रवी वर्णाळे उद्योजक राजकुमार निरोळी बाजीराव खरात सिद्धू कोळी रवी पोमाजी धानप्पा आळंद शकील शेख अरुण जाधव अशोक बंदिछोडे काशीनाथ कुंभार सुनील कोळी संतोष आदी सब पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते